तर ओम साईराम मंडळी, तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली पालखी निघालेली आहे. काही कालांतराने आणि काही कारणास्तव आपण पाठी राहिलेलो आहे. सोबत जोशी सर आहे. आणि आता आपण माळशेज घाटापासून सुरुवात केलेली आहे. पाठीमागं आपण बघितलं असेल महादेवाचं, हनुमानाचं, सर्व देवतांचं आपण दर्शन घेऊन पुढे चालू आहे. आता आपल्याला भरपूर असं अंतर पार करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला मग पालखीचं दर्शन होणार आहे. तर आता इकडे बघू शकता, इथे माळशेज घाटाचा जो बोगदा आहे त्या परिसरामध्ये आपण चालतोय आता.
बोगदा आहे आणि ह्या बोगद्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र पर्यटन आणि विकास मंडळाचे काही कॉटेजेस आहेत तिकडे. तर जरूर थंडीचा सीझन आहे, खरा माळशेज हा पावसासाठीच अतिशय सुयोग्य जागा आहे. पण म्हणजे काही पर्यटकांच्या अतिरेकामुळे, दारू पिणं किंवा अशा वाईट सवयींमुळे आता इथे सध्या पोलिसांची गस्त असते आणि ते सोडत नाहीत.
अगदीच अगदीच
आणि शिवाय दरड कोसळते, त्याच्यामुळे समाजातल्या लोकांच्या जीवांची हानी होऊ नये म्हणूनही पोलीस तसं रिस्ट्रिक्शन ठेवतात. पण आता थंडीत काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थंडीत सुद्धा इथे एकदम आल्हाददायक हवा आहे पहिली. आणि महाराष्ट्राने पर्यटनाला चालना देण्यासाठी म्हणून जे कॉटेजेस उभारलेले आहेत ते आता आम्ही बोगद्यात जस्ट शिरतोय. या बोगद्याच्या पुढे गेल्यानंतर पर्यटन विकास मंडळाचं आपल्याला कॉटेजेस दिसतील.
बघू शकतो ते कसल्या म्हणजे एकदम असं मस्त बघितलं चित्र वगैरे काढलेली आहे, महाराजांचं पूर्ण रूपरेषा आणि देखावे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते बघू शकता इकडे.
त्यांनी खूपच सुंदर त्यांनी इथे पेंटिंग्स काढली ती. ह्यातले बरेच ऐतिहासिक कॅरेक्टर्स आहेत, किल्ले आहेत, त्यांनी इथे रेखाटलेले आहेत. आणि जरूर म्हणजे निसर्ग भ्रमण करायचं असेल तर माझ्या मते NH 61, national highway 61 हा मी माझ्यासाठी तरी मी त्याला नेहमी पहिला नंबर देतो. हा माझा सगळ्यात आवडीचा हायवे आहे महाराष्ट्रात.
चला तर भेटूया पुढे आपण. आता भरपूर आपल्याला अंतर असं पार करायचं आहे.
मित्रांनो, आपण निसर्गाची कमाल म्हणतो ती हीच. पावसाळा संपून गेलेला आहे. पावसाच्या दिवसात तर ह्या धबधब्यावरती एवढी चिकार गर्दी असते की शेवटी पोलिसांना दंडुकेशाही वापरून त्यांना कंट्रोलमध्ये करावं लागतं. आणि आता तुम्ही बघताय की पावसाळा संपून गेलाय. साधारणपणे मला वाटतं सप्टेंबरच्या 15 तारखेनंतर पाऊस आलेला नाही आहे. तरी पण हे आपण माणूस आहोत, पाणी आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. आणि हा डोंगर बघा, हा झरा आहे, हा धबधबा आहे. आता धबधबा नाही, छोटासा झरा उरलाय तो, <coughs> पण तो अजूनही माणसाला देत राहिलाय. आणि आपण मात्र पाण्याचा अपव्यय करत असतो.
खरे
आणि हा झरा आहे तो अजूनही, म्हणजे जर का आपण तिकडे एक पाण्याचं भांडं लावलं ना तर धारेपाशी, तर एकदम मिनरल वॉटर, एकदम शुद्ध पाणी येते. एक जर का पाण्याचा ग्लास आपण लावला तर आपल्याला एक 3 मिनिटामध्ये तो पाण्याचा ग्लास भरून जाईल. आणि आता हे घाट संपत आलाय, आम्ही घाटाच्या अंतिम चरणाकडे आहोत. आणि जर का तुम्ही बघू शकत असाल तर थोडंसं पुढे गेल्यानंतर तिकडे MTDCचे तुम्हाला व्हाईट व्हाईट कलरचे कॉटेजेस दिसतील तुम्हाला. आम्ही तिकडे थांबणार नाही आहोत, कारण आमचा मुक्काम आहे तो रोहकडीला आहे. आणि रोहकडी साधारण इकडून 32 ते 33 किलोमीटर आहे. आणि 33 किलोमीटर चालायला आम्हाला साधारणपणे 4.3चा आमचा वेग आहे चालायचा ताशी. तर 33 किलोमीटर चालायला म्हणजे आम्हाला वाटतं आम्हाला 7 तास वगैरे साधारणपणे लागणार आहेत. आता सकाळचे वाजलेत 11:30 आणि एक्सपेक्टेड टाईम आमचा रोहकडीला पोचायचा आहे तो 7 तास म्हणजे 6:30 असायला पाहिजे. पण आम्ही मध्ये जेवणासाठी ब्रेक घेणार आहोत आणि त्याच्यामुळे आम्ही 7:30 ते 8 वाजेपर्यंत आम्हाला अपेक्षित आहे की आम्ही
8 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, जसं आता सरांनी आपल्याला सांगितलं की आपण माळशेज घाटामधून चालायला सुरुवात केली आहे, तर आपण रोकडीपर्यंत थेट चालणार आहे. इथपर्यंत आता मध्ये आम्ही जेवायला कुठे बघू आता, ज्या हिशोबाने आम्हाला हॉटेल वगैरे.
हां. आणि अशी निसर्गसुंदर हवा आणि वातावरण म्हटलं तर भूक तर कडाक्याची लागते. आता सुरुवातच झाली कावळे ओरडायला पोटामध्ये, तरी आम्ही नाश्ता केला आहे, पण कावळे ओरडायची सुरुवात म्हणजे मुंबईमध्ये असताना काय होतं की आपण कामामध्ये असतो आणि आपलं ते कामाच्या व्यापात आपण एवढे अडकून पडतो की भूक लागलेली सुद्धा कळत नाही.
अगदी अगदी सर,
म्हणजे लोक काय करतात की 1 वाजता लंच ब्रेक झाला की आपलं काहीतरी ढकलायचं, भूक लागो वा न लागो, ती जेवायची वेळ आहे म्हणून आपलं पोटात अन्न ढकलतात. आणि आता रोज आमची पण एकचीच जेवायची वेळ असते, पण आता 11:30 वाजता एवढी भूक लागली, पुढे एखादा चांगला स्पॉट मिळाला तर माझा मित्र अनिकेत आहे, त्यांनी त्याच्या आईनी आम्हाला छानसे पोहे करून दिलेत आणि पराठे करून दिलेत. तर जेवायची वेळ अजून झालेली नाही, पण पराठे नाहीत का?
पराठे नाही आहेत, <laughs> नाही पोहे आहेत फक्त,
अरे, आणि तुम्हाला पराठे करणार आहे म्हणून <laughs> बरं चालेल चालेल चालेल.
पराठे कॅन्सल, <laughs> पराठे नेक्स्ट टाइम.
म्हणजे आता त्या पोह्यांची चव आणि असं हे निसर्ग सुंदर वातावरण आहे, म्हणजे त्या सुदाम्याच्या पोह्याची जी चव असेल ना तीच चव आता आम्हाला लागणार आहे त्या पोह्यांची.
नक्कीच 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 सर.
तर
तर मित्रांनो आणि साई भक्तांनो, ह्या जर्नीमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा, तुम्हाला खूप काही धमाल येणार आहे. आणि सर आणि सरांच्या वक्तृत्वामध्ये ते आपला पूर्ण अनुभव सांगतील आणि तुम्हाला शेवटपर्यंत आपला प्रत्येक एक गोष्टीची अपडेट देतील. तर बघत राहा कंटिन्यू, व्हिडिओला स्किप करू नका. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही माळशेजमधनं आता घाट पार करून पुढे आलोय. आणि जर का तुम्ही इथे वाचाल तर हे MTDC short form आहे त्याचा, महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. पर्यटनाला विकास देण्यासाठी महाराष्ट्र शासन अनेक प्रकारच्या योजना राबवत असतं. त्याच्यासाठी त्यांनी ह्या MTDCची त्यांनी स्थापना केली आहे. त्यांनी हे त्याचं गेट आहे. गेट जरी तुम्हाला जुनं दिसत असलं तरी जर का तुम्ही थोडेसे माझ्याबरोबर पुढे याल, आता आमचा तो रस्ता नाही आहे पण थोडेसे पुढे आल तर साधारणपणे ह्या भागामध्ये Maharashtra tourism and development corporation MTDC यांचे तुम्हाला कॉटेजेस दिसत आहेत. आणि जर का तुम्हाला आध्यात्मिक शांती हवी असेल काही, किंवा तुम्हाला जर का निसर्गाचा मनमुराद आस्वाद लुटायचा असेल, किंवा तुम्हाला एक आत्मशांतीसाठी म्हणून कुठेतरी ह्या म्हणजे वेगवान जगापासून कुठे लांब जाण्याची इच्छा असेल तर आपल्याला शासनाने ही नक्कीच सोय केलेली आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ असं याचं नाव आहे आणि असे कॉटेजेस इकडे आहेत. तर जरूर या आणि तुम्हाला या निसर्गाचे आणि एका मिळणाऱ्या अद्भुत अनुभूतीचे तुम्ही लाभ घ्या. धन्यवाद. नमस्कार मंडळी, आता माळशेज ओलांडून आम्ही आता जवळजवळ माळशेज आता संपत आलाय इथे आणि आम्ही पिंपळगाव जोगामध्ये हे जे आपल्या समोर धरण दिसतंय या धरणापर्यंत आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय की हा महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने आता हिवाळा चालू आहे, पण हिवाळा म्हणता म्हणताही इथूनचं वातावरण एवढं आल्हाददायक आणि उबदार आहे की अशा हिवाळ्यात आणि उबदार वातावरणामध्ये काही मुलं तुम्हाला तिकडे दिसतील त्या घाटावरती, त्या घाटावरती ते पोहायचा मनमुराद आनंद घेत आहेत. आम्हालाही खरं तो आनंद घ्यायचा आहे, पण आमचं जे आजचं अंतर आहे ते आम्हाला पार करायला अजूनही 8 तास साधारणपणे लागणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही तिथपर्यंत आम्ही जाऊ शकत नाही आहोत. पण इथूनच तुम्हाला हा पिंपळगाव जोगाचं जे धरण आहे ते तुम्ही बघा आणि आनंद घ्या त्याचा. धन्यवाद मंडळी. हॅलो हॅलो, मगाशी ज्या सुदामाच्या पोह्यांचं मी वर्णन केलं त्याच्यापेक्षा हे चवदार पोहे आहेत. आणि आता आमची भारी जेवायची वेळ झाली, भूक लागली. तसं म्हटलं तर पोहे सुद्धा पूरक नाही, कारण पोहे तांदूळापासून बनवतात. लोकांना जर का जेवताना भात चालत असेल तर तांदूळ म्हणजे पोहे पण जेवण म्हणून खायला खरंच हरकत नाही. आणि टेस्टी चवदार पदार्थ आहे. रोजच्यासारखं आपलं असं नुसतं आमटी भात नाही, पोहे टेस्टी आहे.
आम्ही खातोय, तुम्ही जेव्हा दुपारची वेळ झाली.
चला तर आता आम्ही पोहे खातो आणि पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करूयात. ओम साईराम. आणि मित्रांनो, हा जो आनंद आहे, आम्ही ते जे पोहे खातोय रस्त्यावर बसून, तो आनंद तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये बसून सुद्धा भेटणार नाही. म्हणजे खरंच खूप भारी वाटतंय आणि आम्हाला पण स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो की या निसर्ग वातावरणामध्ये आम्हाला आस्वाद घेता येतोय निसर्ग.
नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची बोचणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची बोचणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची बोचणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची बोचणी. सूर्यकांत दादा सकवे आडनाव आहे तुमचं, बरोबर? तर सूर्यकांत सकवे दादा येथे आम्ही पारगावला इथे यांचं श्री महालक्ष्मी स्नॅक आणि टी सेंटर आहे. ह्या त्यांच्या सौभाग्यवती आहेत वहिनी सूर्यकांत दादांच्या मिसेस आहेत त्या. आणि तुम्ही बघत असाल की ह्या दुपारच्या अशा रणरणत्या उन्हामध्ये त्यांनी एवढा छान सेटअप लावला इकडे की हे लिंबू सरबत होतं, त्याच्यात त्यांनी मला वाटतं कसला मसाला होता तो, जलजिरा होता मला वाटतं. लिंबू सरबतामध्ये जिरा, हा जलजिरा आणि लिंबू सरबतामध्ये त्यांनी मसाला टाकलेला आणि एवढं अप्रतिम लिंबू सरबत त्यांनी बनवलेलं होतं की आता हे माझं पालखीचं 8वं वर्ष आहे. दादा जसं म्हणाले आता की ते आता मुंबईहून इथे नुकतेच ते इथे स्थायिक झालेले आहेत या भागामध्ये. कारण 8वं वर्ष आहे आमचं. मी त्यांना म्हटलं की आम्ही 8 वर्षात आम्ही बघितलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच शिकलेलो आहे. पण आता हे मात्र नक्की ठरलेलं आहे की या सूर्यकांत दादांचं जे श्री महालक्ष्मी स्नॅक सेंटर तिकडे आहे, आता यापुढे जेव्हा जेव्हा आम्ही ह्या रस्त्याने जाणार आहोत तेव्हा आम्ही तुम्हाला एकदम प्रॉमिस करू की आम्ही इकडे थांबणार आणि तुमच्याकडनं लिंबू सरबत पूर्ण घेऊन घेऊ. हा, ओम साईराम.
चला, ओम साईराम. हा तर साईराम मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत एक बनकर फाट्याच्या अलीकडे आपण एक 5 किलोमीटर, अजून आपल्याला जवळपास एक 15 किलोमीटरचा टप्पा आपल्याला अजून चालायचा आहे. तर आता वाजलेले आहेत एक 4, 4:15 झालेले आहे. आता त्याच्यानंतर मला वाटतं I think एक अजून 15 किलोमीटर चालायला आपल्याला बहुतेक एक 3 तास लागतील.
3 तास लागतात.
तर आम्ही एक 8 वाजेपर्यंत पोहोचूयात असं आम्ही टार्गेट सेट केलेलं आहे की आम्ही 8 वाजेपर्यंत पोहोचणार आहे तिथे.
हा, मध्ये चहा प्यायला ब्रेक घ्यायचा आहे आपल्याला.
हां, नाही चहा बघू ना आता आपण समोर जर पुढे जाता जाता जर काही भेटलं आपल्याला हॉटेल वगैरे, चहा वगैरे पिऊ.
हा, काय आहे ना, दुपारची वेळ झाली तर फ्रेश व्हायला चहा तर पाहिजे.
आणि आता आम्ही थोडं, हो ते तर नक्कीच आहे सर, आता दुपार नाही बोलू शकत, आता सायंकाळ झालेली आहे, आता वाजले 4 वाजून गेले सर. आता ऑलमोस्ट आपल्याकडे आहे ना, आता बॅग पण होती, बॅग होती, तर बॅग आता आम्ही आमच्या माणसांकडे दिलेली आहे कारमध्ये, तर आमची बॅग पुढे गेली आहे आणि आम्ही आता चालत चाललो आहे. आता चला भेटू पुढे मग. ओम साईराम.
ओम साईराम.
मात्र मन श्रवण मात्रे मन कामना मूर्ती.